नाशिक महानगरपालिकेच्या वतीने भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन राजीव गांधी भवन मुख्यालय येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहणानंतर सॅटरडे संडे ग्रुपच्या सायकलिस्टांनी आयोजित केलेल्या पर्यावरणपूरक संदेश देणाऱ्या तिरंगा सायकल रॅलीला आयुक्त खत्री यांनी हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला. या रॅलीत देशभक्तीचा उत्साह आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश एकत्रितपणे देण्यात आला. सदर रॅलीत सॅटरडे संडे ग्रुपच्या अध्यक्षा तृप्तिदा काटकर, किशोर माने, बाबू ताजनपुरे, दत्तू मामा टिळे, डी एम बोरसे, अपर्णा भोगावकर, मेघा सोंजय, कैलास भागवत, शिवाजी काकड, राजेंद्र देसले, सुरेश सनेर, सुदाम आचरे, सयाजीराव तोरवणे यांसह असंख्य सायकलिस्ट सहभागी झाले होते. कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, प्रदीप चौधरी आणि स्मिता झगडे उपस्थित होते. यावेळी त्यांनी सायकल प्रेमींच्या उपक्रमाचं कौतुक करत सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.